जसं मी आता बोललो की मला खासदारकी आणि आमदारकी आठवली, तर त्यावेळेस माझ्या हातात एक घड्याळ होतं. ते घातल्यानंतर ते पूर्ण पेंट झालेलं पूर्ण गुलालाने. तर मी ठरवलं की तीन तारखेपर्यंत मी घालणार नाही, कारण की जर तुम्ही मला आता सांगणार असाल की तीन तारखेला गुलाल आपल्याच अंगावर पडणार आहे, तर तीन तारखेला ते घड्याळ आवर्जून घालून येईल. आणि कामाच्या बद्दल पुढं काय होणार आहे, पुढं आपण काय काय कामं करणार आहोत ते शिवबाबांनी सांगितलेच. आणि आधी काय काय कामं झालेत त्याच्याबद्दल मला नाही वाटत तुम्हाला सांगायची काय गरज आहे. आणि मी जास्त वेळ बोलणार नाहीत, कारण की अजून भैयासाहेब, जानकर जानकर साहेब सगळे बोलायचे राहिलेत. पण आज जसा जसं प्रेम आणि जशी आपुलकी मोठे दादांवर, दादांवर, माझ्या सर्व काकांवर, माझ्या वडिलांवर तुम्ही सर्वांनी जसं प्रेम आणि आपुलकी ठेवली, तसं माझ्यावर पण तुमचं प्रेम आणि आपुलकी अशीच राहावी. आणि जसं सत्तर वर्ष आधी मोहिते पाटील होते, मला असा विश्वास आहे आणि खात्री आहे की पुढचे सत्तर नाही किती वर्ष जाऊ द्या, मोहिते पाटील असेच उभा राहतील. आणि ते तुमच्या प्रेमामुळे आणि फक्त तुमच्या आपुलकीमुळे हे शक्य आहे. तर त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय.